Smart Ahmednagar News.
Rotary club मलकापूरतर्फे दोन कार्यक्रमांचे आयोजन. Rotary club Malkapur space view interior व रोटेरियन भगवानराव मुळीक यांच्या संयुक्त विद्यमाने कोटणीस हॉल येथे दोन विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. इको फ्रेंडली गौरी गणपती सजावट स्पर्धा, नवदुर्गा सन्मान सोहळा. दुपारपासून पावसाचा जोर वाढूनही रोटरी सभासद, स्पर्धक तसेच नवदुर्गा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमाची सुरुवात कुंकमार्चन सोहळा या पूजेने झाली. रोटेरियन विनोद आमले यांनी प्रभावी प्रस्तावना मांडून उत्तम सूत्रसंचालन केले. स्पर्धकांनी कार्यक्रमाचे कौतुक केले, तर नवदुर्गा सन्मानाने गौरवल्या गेलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी परिवारातील महिला सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी आनंदराव बागल, विजय मोहिरे, अरुण यादव, संभाजीराव पाटील, भगवानराव मुळीक, विनोद आमले, अमोल सुतार, संजय बडदरे, राजन वेळापुरे, विजया माने आदी मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल जामदार यांनी रोटरीच्या कार्याविषयी माहिती देत कार्यक्रमाचा उद्देश उपस्थितांसमोर स्पष्ट केला. कराड प्रतिनिधी विजया माने.